नॉर्मल चिकनच्या रेसिपी तर नेहमीच बनवते, म्हणून म्हणलं आज काहीतरी नवीन ट्राय करूया चिकनपासून. तर मी शाहूला शाळेत सोडायला गेले होते तेव्हाच हे पाव किलो चिकन खिमा घेऊन आलेले. तर शॉपमधून, चिकनच्या शॉपमधूनच ते खिमा करून देतात. आपण बोललं की ते बोनलेस खिमा करून देतात. तर एकदम स्वच्छ आणि त्यांनी एकदम बारीक बारीक कट करून दिला आहे, धुवायची गरज नाही आहे. तर आता मी याला मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर हे बघा, एकदम फ्रेश आणि मस्त असं कट करून दिलं आहे त्यांनी चिकन खिमा. तर आता यामध्ये घालणार आहे एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घातलेली मी, आणि अर्धा चम्मच घातली हळदी पावडर, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं त्यामध्ये, आणि थोडासा लिंबू पिळून घेणार आहे जेणेकरून त्याचा वास वगैरे यायला नको म्हणून. आणि छान असं मॅरिनेट करून ठेवणार आहे पंधरा वीस मिनिटासाठी. तर मॅरिनेट करून ठेवल्यावर कसं होतं, ते सर्व जे मसाले वगैरे आहे ते चिकनला लागतात पूर्ण खिम्याला, आणि जरा टेस्ट पण वेगळी येते मॅरिनेट करून ठेवलं. आणि एकदम डायरेक्ट बनवलं की वेगळं लागतं आणि मॅरिनेट करून ठेवलं की वेगळं लागतं. तर हे आता मी छान मिक्स करून ठेवते आणि पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवते. तर नॉर्मल चिकन तर खाऊन खाऊन कंटाळा आला, तर मला बऱ्याच दिवसापासून ही रेसिपी ट्राय करायची होती. तर बघूया म्हणलं, आज मला अचानक आठवण आली, नेहमी मी विसरते, तर आज मला आठवण आली म्हणून म्हणलं मग बनवूनच बघते. तर हे बघा, असं मी मॅरिनेट करून ठेवलं आहे आणि एकदम सोपी आहे, काही असं म्हणजे एक्स्ट्रा टाकायची गरज नाही, घरातलंच. आणि हे दोन प्रकारे बनवू शकतो आपण, सुक्का पण बनवू शकतो आणि थोडंसं ग्रेव्हीदार पण बनवू शकतो खिमा. तर मी सुक्काच बनवणार आहे. तर हे बघा, छान मी मॅरिनेट करून ठेवले आणि आता मी कांदे कापून घेते. हे तीन कांदे घेतलेत, तर एकदम बारीक कट करून घेतलेत आणि एक टोमॅटो घेतलाय, तो पण बारीक कट करून घेतलाय. आणि जर तुम्हाला ग्रेव्हीमधलं बनवायचं असेल तर तुम्ही टोमॅटो दोन किंवा तीन टाकू शकता. तर मी काय केलंय, एकच टोमॅटो घेतलाय आणि मला कसं सुक्कं बनवायचं होतं त्यामुळे मी एक टोमॅटो घेतलाय. तर एक पातेलं घेतलंय, त्यामध्ये जरासं तेल टाकलंय. तर तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे, कारण की आपल्याला तेलामध्ये शिजवायचं आहे, पाणी न ॲड करता त्यामुळे. तर त्यामध्ये घातलाय कांदा कापलेला बारीक, आणि कांदा आपल्याला एकदम परतून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर कांदा आपण आता परतून घेऊया. कांदा शिजायला वेळ लागतो, तर म्हणून मग मी त्यामध्ये काय केलं, कांदा जर आपल्याला लवकर शिजवायचा असेल तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आणि मी आता थोडंसंच मीठ घातलं आहे, कारण मी चिकनमध्ये पण मीठ घातलं होतं. मग कधी कधी आपली आठवण विसरून जाते, मग खारट होऊ शकतं, म्हणून मग आठवणीने थोडंसंच मीठ घातलं मी.
आणि कां मीठ घातल्यामुळे कांदा कसा आपला लवकर शिजतो. कांदा किंवा टोमॅटो शिजवायचा असेल तर पहिले थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे पटकन शिजतं. तर हे बघा कांदा कसा आपला बघा पाच मिनिटामध्ये एकदम एकदम मऊ झाला आहे, नरम झाला आहे. तर आता हे बघा, आता यामध्ये घालूया टोमॅटो कापलेला. तर कांदा आपल्याला असाच पूर्ण परतून घ्यायचा होता. आता यामध्ये मी घालते टोमॅटो आणि टोमॅटो पण आपल्याला नरम करून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही पेस्ट करून पण घालू शकता, पण मला पेस्ट आवडत नाही, त्यामुळे मी टोमॅटोची पेस्ट म्हणून मी का टोमॅटोच घातलेला. तर टोमॅटो पण जरा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याची पण जरा ग्रेव्ही होईल तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो पण आपला छानपैकी आता नरम झाला आहे. त्यामध्ये घालते थोडीशी हळद. आधी पण मी हळद घातली होती, त्यामुळे मी आता थोडीशीच घालते. आणि दोन चमचे घालणार आहे लाल मसाला आणि अर्धा चमचे घालणार आहे गरम मसाला. धने पावडर, जिरे पाव पावडर पण ॲड करू शकता, पण गरम मसाल्यामध्ये ऑलरेडी आहे आणि माझा कसं मालवणी मसाला असल्यामुळे त्यामध्ये ऑलरेडी घातलेलंच आहे, त्यामुळे मी स्किप करते. तर हे छान मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि जरा वेळ मुरू द्यायचं आहे तेलामध्ये. तर हे छानपैकी मुरलेले आहेत आता मस्तपैकी मसाले. आता यामध्ये घालणार आहे खिमा काप मॅरिनेट केलेला आणि तो पै मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे खिमा पण, आणि तसंच तेलामध्ये आपल्याला शिजू द्यायचं आहे एकदम बारीक गॅसवर. तर हे बघा असं मिक्स करून घ्या. मिक्स करायला जरा वेळ लागतो, पण असं छानपैकी पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुठलंही पाणी न वापरता. आणि कसं आपण टोमॅटो घातलेला होता त्यामुळे थोडं तरी पाणी सुटेलच त्याला, त्यामुळे पाणी न घालता एकदम बारीक गॅसवर आपल्याला तो झाकून शिजून घ्यायचा आहे. तर ह्या छान आपला परतून झाला आहे आता. आता मी झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घेणार आहे आणि दहा मिनिटानंतर बघते मग कसं झालं तर. तर कधीतरी आपलं काहीतरी वेगळं करायला बरं आहे, नेहमी नेहमी चिकनच बनवण्यापेक्षा. तर हे बघा दहा मिनिटानंतर बघितलं तर छानपैकी बघा जरासं पाणी सुटलेलं आहे आणि मस्तपैकी वास पण सुटला आहे खिम्याचा. परत अजून दहा मिनटं मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे आणि झटपट होतो, असा वेळ लागत नाही, झटपट होतं, चिकनपेक्षा पण लवकर होतं ते, त्यामुळे करायला काही हरकत नाही कधीतरी. आणि मला तर एकदम भुर्जीचाच फील आलेला बनवल्यानंतर, दिसायला पण भुर्जीसारखंच दिसत होतं, पण टेस्ट चिकनसारखी लागत होती.
तर हे बघा, दहा मिनिटानंतर बघितलं तर परत छानपैकी आपला तयार झाला आहे खिमा. तर आता मस्तपैकी कोथिंबीर घालणार आहे वरून बारीक चिरलेली, आणि एक दोन हिरव्या मिरच्या ज्या कमी तिखट असतात त्या मी घालणार आहे त्यामध्ये. तर कोथिंबीर घातली, आता मी छानपैकी मिक्स करून घेते. आणि ही कमी तिखटवाली हिरवी मिरची आहे, त्यामुळे कसं दिसायला पण छान दिसतं आणि जरा टेस्ट पण वेगळी येते. तर मस्तपैकी आपला झटपट असा चिकन खिमा तयार आहे. आणि हा मी भाकरीसोबत खाणार आहे, जा खास करून जास्त करून पावासोबत खातात, पण पाव वगैरे नाही आणणार आता, भाकरीसोबतच खाणार आहे तांदळाच्या. त्यामुळे
बोलायचं म्हणजे.
मस्तपैकी तयार आहे माझा चिकन खिमा. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.